जळगाव शहरात सर्वत्र खड्डेमय झालेलं आहे प्रत्येक रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे आहे आणि आज स्थानिक वर्तमानपत्रामध्ये सुद्धा त्याबाबतचे फोटोसुद्धा आलेले आहेत परंतु जळगावकरांचं भाग्य असं आहे की आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जळगावच्या दौऱ्यावर आहे त्यानिमित्ताने का होईना जळगाव शहरातील मुख्य जो रस्ता आहे त्याचे खड्ड्यांची त्यांनी डागदुजी केलेली आहे म्हणजे मुख्यमंत्री जर दौऱ्यावर येतील तर ते सुरक्षित राहिले पाहिजे म्हणून त्या खड्ड्यांसाठी बुजण्याचं काम पी डब्ल्यू डी विभागाने मोठ्या तात्परतेने केलं परंतु माझा जळगावकर जो रोज जीवनमंतराच्या यातना सहन करतो आहे जो रोज या खड्ड्याच्या कठीण यातनांमधून प्रवास करतो आहे त्याच्याकडे साधं लक्ष देण्यासाठीही पी डब्ल्यू डी किंवा महापालिका तयार नाही परंतु आमची तर विनंती राहणार आहे मुख्यमंत्री साहेबांना की त्यांनी दर आठवड्याला जळगाव शहरात यावं आणि वेगवेगळ्या भागात कार्यक्रम करावे जेणेकरून हे शहर आम्हाला खड्डेमुक्त करता येईल गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा